आप अपने खाने में असली भारतीय स्वाद चाहते हैं तो सिंधु भूमि मसाले आजमाइए। सिंधु भूमि मसाले, जो आपके खाने में भारतीय परंपरा की असली टेस्ट लाए। ऑनलाइन खरीदने के लिए विजिट करें sindhubhumimart.co.in। Sole distributorship के लिए संपर्क करें at 999194290।
नद्या गाळमुक्त करण्यासाठी 1 फेब्रुवारीपासून विशेष मोहीम, पालकमंत्री नितेश राणे. पूर परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठी नद्यांची पात्रे गाळमुक्त होणे आवश्यक आहे. जिल्ह्यातील नद्यांमधील गाळ वर्षानुवर्षे काढलेला नसल्याने नद्यांचा प्रवाह रोखला जाऊन नदीकाठच्या गावांना पुराचा धोका संभवतो. यावर परिणामकारक उपाय म्हणजे नद्यांमधील गाळ काढून नद्या गाळमुक्त करणे. पहिल्या टप्प्यात 4 ठिकाण निश्चित करण्यात आली असून या ठिकाणी 1 फेब्रुवारीपासून गाळ काढण्याची विशेष मोहीम हाती घेण्यात आली असल्याचे पालकमंत्री नितेश राणे यांनी सांगितले. जिल्हाधिकारी कार्यालयात सिंधुदुर्ग जिल्ह्यातील नदी, ओढे, नालेमधील गाळ काढण्याच्या अनुषंगाने बैठकीचे आयोजन करण्यात आले होते. त्यावेळी ते बोलत होते. यावेळी जिल्हाधिकारी अनिल पाटील, मुख्य कार्यकारी अधिकारी मकरंद देशमुख, पोलीस अधीक्षक सौरभ कुमार अग्रवाल तसेच संबंधित अधिकारी उपस्थित होते. पालकमंत्री पुढे म्हणाले, मुसळधार पावसामुळे डोंगरमाथ्यावरून नद्यांमध्ये मोठ्या प्रमाणात गाळ वाहून येऊन तो गाळ नद्यांच्या पात्रात साचला जातो. यावर तात्काळ उपाययोजना करणे आवश्यक असल्याने पुराच्या तीव्रतेचा विचार करून गाळ काढण्याच्या कामाचे प्राधान्यक्रम निश्चित केले आहेत. पहिल्या टप्प्यात जानवली नदी परिसरातील उर्सुला हायस्कूल, तेरेखोल नदी, बांदा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, कुडाळ आणि पीठढवळ नदी परिसरातील ख्रिश्चनवाडी अशा 4 ठिकाणची गाळ काढण्याची मोहीम 1 फेब्रुवारीपासून सुरू होणार आहे. दुसऱ्या टप्प्यात आणखी ठिकाणांचा समावेश करण्यात येणार आहे. गाळ काढण्यासाठी जिल्हा नियोजन समितीच्या निधींमधून उपलब्ध करून दिला जाणार आहे. त्यामुळे आगामी काळात सिंधुदुर्ग जिल्ह्याला पूर परिस्थितीचा सामना करावा लागणार नसल्याचेही ते म्हणाले.
आत्ताच झालेल्या <clears throat> बैठकीमध्ये जेव्हा मी पहिल्यांदा पालकमंत्री म्हणून सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आलो होतो तेव्हा मी गाळ संदर्भात बैठक घेतलेली, गाळ उपचार संदर्भात बैठक घेतली आणि तेव्हाच मी आपल्या सगळ्यांना जाहीर केलेलं की मी येणाऱ्या 24 तारखेला दुसरी बैठक माझी होईल आणि निर्णय त्या संदर्भात घेतला जाईल. आणि कुठून हे मोहीम आम्ही गाळ काढण्याची जी जिल्ह्यामध्ये आम्ही मोहीम सुरू करणार आहोत त्या संबंधित आम्ही प्राधान्यक्रम ठरवलेले आहेत.
साधारण आम्ही क्रायटेरिया असा धरला आहे किंवा बेस असा धरला आहे की गेल्या 2-3 वर्षामध्ये मोठा पाऊस पडल्यानंतर पूर परिस्थिती निर्माण झाल्यानंतर कुठे कुठे ही पूर परिस्थिती निर्माण झाली होती, कुठल्या कुठल्या भागामध्ये झाली होती, त्याची एकंदरीत माहिती मी संबंधित डिपार्टमेंटला घ्यायला लावली आणि मग त्याच भागांमध्ये पहिलं आपलं हे काम सुरू करायचं गाळ उपसण्याचं, जेणेकरून त्याचा इफेक्ट, त्याचे परिणाम आपल्याला येणाऱ्या पावसाळ्यामध्ये आपल्याला मिळतील आणि नागरिकांना त्याचा फायदा होईल. जसंच हा कार्यक्रम जाहीर केल्यानंतर असंख्य लोकांचे जिल्हाभरचे निवेदनं माझ्यापर्यंत आलेले आहेत. मी आपल्या माध्यमातून आश्वस्त करेन की प्रत्येकाला न्याय देण्याचं काम आमचं सरकार आणि प्रशासन आणि पालकमंत्री म्हणून मी निश्चित पद्धतीने करणार आहे. पण आम्ही प्राधान्यक्रम ठरवलेले आहेत आणि प्राधान्यक्रमाच्या अनुसार आम्ही एक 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 सगळे कामं घेऊ, फक्त प्राधान्य क्रमांकाच्या अनुसार घेऊ, जेणेकरून मुख्य जो आमचा उद्देश आहे की यावेळी पूर परिस्थिती आपल्या जिल्ह्यामध्ये निर्माण होता कामा नये, त्यानुसार ही 4 कामं आम्ही 1 फेब्रुवारीपासून सुरू करणार आहोत. आणि त्याच्यानंतर दुसरीही यादी आम्ही तयार केलेली आहे निवेदनाच्या अनुसार. <clears throat> 1 फेब्रुवारीला जानवली नदी उर्सुला हायस्कूलच्या इथले गाळ साठण्याचं काम आम्ही सुरू करणार आहोत, गाळ काढण्याचं. दुसरं काम आहे तेरेखोल नदी बांदा, हे दुसरं काम घेणार आहोत. तिसरं असेल डॉक्टर आंबेडकर नगर कुडाळ. चौथं आहे पीठढवळ नदी ख्रिश्चनवाडी कर्ली नदी कुडाळ. अशी ही 4 कामं आम्ही 1 फेब्रुवारीपासून आम्ही सुरू करणार आहोत. येणाऱ्या 26 तारखेला आपल्याला उर्वरित यादी पण आम्ही जाहीर करू, जेणेकरून पुढची कामं टोटल अशी 9 स्पॉट आम्ही आयडेंटिफाय केले आहेत, ज्याच्यामुळे पूर परिस्थिती बऱ्यापैकी नियंत्रणात येईल. जिल्हा नियोजनमध्ये उपलब्ध असलेली निधी जवळपास 2 कोटी आहे आणि जादा एक 2.5 कोटीची निधी म्हणजे 4.5 कोटीची निधी आपल्याला ह्या कामाच्या दृष्टिकोनातून लागणार आहे.
ती उपलब्ध कशी करायची त्या संबंधित मी आणि कलेक्टर आम्ही त्याच्यावर काम करणार आहोत. पण मी एक सूचना जिल्हा प्रशासनाला अशी दिलेली आहे की सगळंच काय शासनाच्या पैशावर अवलंबून न राहता आपण PPP म्हणजे पब्लिक प्रायव्हेट पार्टनरशिप या माध्यमातून ह्या गाळ काढण्याचा कार्यक्रम आपण घ्यावा असे मी सूचना दिल्या आहेत. त्याच अनुसार आम्ही क्रीडाईशी बोलणार आहोत. क्रीडाईमध्ये जे व्यावसायिक आहेत आमच्या जिल्ह्यातले त्यांना आम्ही विश्वासात घेऊन त्यांनाही रेतीची गरज लागते, मग त्यांनी त्यांची मशिनरी लावून या संबंध आता काय होणार, जेव्हा आपण गाळ काढू तर हे सगळं तिकडेच साठलं जाईल, त्याच्यामुळे दुर्गंधी आणि विविध गोष्टींचा प्रश्न निर्माण होतील. म्हणून आम्ही तोडगा काय काढला, ह्यापेक्षा या व्यावसायिकांशी बोलावं. जिल्ह्यातले जे दोन मोठे 2-3 कामं चालू आहेत रस्त्यांची किंवा अन्य विषयांची जी कामं चालू आहेत त्या कॉन्ट्रॅक्टदारांशी कलेक्टर स्वतः बोलतील, त्यांनाही या सगळ्या रेतीची आणि ह्याची गरज भासेल, मग त्यांना ह्या कामामध्ये सामावून घ्यायचं, त्यांच्या मशिनरी वापरायच्या, जेणेकरून शासनाचे पैसे आपल्याला कमी लागणार आणि त्यांनाही त्यांचंही काम होईल आणि आपलंही गाळ काढण्याचं काम होईल, जेणेकरून सगळ्यांचाच फायदा या निमित्ताने होणार, शासनाचाही पैसा वाचेल, जेणेकरून तो पैसा आम्ही जिल्ह्याच्या अन्य विकास कामासाठी वापरू शकू. म्हणून ह्या दृष्टिकोनातून आमचं नियोजन आम्ही गाळ काढण्याच्या संदर्भात सुरू केलेलं आहे. तसंच पहिलं काम म्हणजे पहिला प्रयत्न आम्ही 1 फेब्रुवारीपासून करणार आहोत. त्या त्या भागातले जे दोन्ही आमचे सन्माननीय आमदार साहेब आहेत त्यांनाही विश्वासात या बाबतीमध्ये डिपार्टमेंट घेईल, त्यांचेही आग्रह त्यांचीही कडून मागण्या या संबंधित आमच्याकडे आल्या होत्या. म्हणजे सन्मान्य निलेश राणे साहेब आणि सन्मान्य दीपक केसरकर साहेब आणि आमचे खासदार सन्मान्य राणे साहेब या सगळ्या लोकप्रतिनिधींना विश्वासात घेऊन आणि महायुतीचे जेवढे आमचे पदाधिकारी आहेत त्या सगळ्या जणांना विश्वासात घेऊन हे कामाची सुरुवात 1 फेब्रुवारीला आम्ही सिंधुदुर्ग प्रशासन म्हणून आणि पालकमंत्री म्हणून आम्ही या कामाची सुरुवात 1 फेब्रुवारीपासून करतो आहोत. धन्यवाद. या संबंधित काही प्रश्न असतील तर विचारा.